अमरावती शहरात महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर समाजकंटकावर कडक कारवाई सुरू आहे. अमरावती शहर गुन्हे शाखेने एक इसम ताब्यात घेऊन त्याच्याकडून देशी कट्टा व एक जिवंत काडतूस जप्त केले आहे. दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीतील बगिया टी पॉईंट परिसरात एक तरुण अग्निशस्त्र घेऊन उभा आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी जाऊन मोठ्या शिताफीने त्या इसमास ताब्यात घेतले. तपासादरम्यान त्याच्या कमरेला लपून ठेवलेला एक देशी कट्टा व एक जिवंत काडतूस जप्त करण्यात आले. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचे नाव प्रतीक उर्फ पद्या विनोद कैतवास, वय 20 वर्ष, राहणार माताफेल, जुनी वस्ती, बडनेरा, अमरावती असे आहे. जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालामध्ये एक देशी कट्टा अंदाजे किंमत 40,000 रुपये व एक जिवंत काडतूस अंदाजे किंमत 1000 रुपये असा एकूण 41,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्या विरुद्ध पोलीस स्टेशन बडनेरा येथे आर्म ॲक्ट कलम 325 तसेच मपोका कलम 135 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही संपूर्ण कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री राकेश ओला, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 श्री गणेश शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्री श्याम घुगे, पोलीस उपायुक्त मुख्यालय तथा गुन्हे शाखा श्री रमेश धुमाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा श्री शिवाजी बचाटे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक गजानन सोनुले तसेच पोलीस अंमलदार दीपक सुंदरकर, सचिन बहाडे, जहीर शेख, अतुल संबे, सूरज चव्हाण, निखिल गिडाम आणि राजिक रायलीवाले यांनी यशस्वी कारवाई केली. अमरावती शहरात निवडणूक काळात अशाच प्रकारच्या कारवाया पुढेही सुरू राहणार असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. अशाच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी New Maharashtra 24 न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.